नमस्कार मंडळी, मी माधवी चव्हाण तुमचं स्वागत करत आहे आपलं मराठी यूट्यूब चॅनल ब्लॉगर्स माधवीमध्ये. तर मी आज तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे अशीच एक नवीन recipe. चला तर recipe ला सुरुवात करूया. मंडळी, आपण चिकन खिमा किंवा मटन खिमा हा खातच असतो. आज आपण हिरव्या मटारापासून व्हेज खिमा तयार करणार आहोत. चला तर आपण recipe ला सुरुवात करूया. आपण हे अर्धा किलो हिरवे मटार घेतलेले आहेत. त्याची आपण अशी जाडसर अशी पेस्ट करून घेणार आहोत, जी मी ऑलरेडी तयार करून घेतलेली आहे. आणि आपण परत दोन मोठ्या टॅमॅटोची ही प्युरी तयार करून घेणार आहोत. तसेच आपल्याला 2 ते 3 कांद्यांची ही बारीक अशी पेस्ट तयार करून घ्यायची आहे. तसेच आपण लसूण, आलं, कोथिंबीर आणि जिऱ्याचं हे जाडसर असं वाटण तयार करून घेतलेलं आहे. चला तर आपण recipe ला सुरुवात करूया. तर मंडळी, आपण कढईमध्ये 2 चमचे तेल टाकणार आहोत. मंडळी, तेल गरम झालं की आपण त्यामध्ये थोडंसं जिरं, तेल जास्त गरमही होऊन द्यायचं नाही आहे. आणि ही जी आपण कांद्याची पेस्ट केली होती ही आपण टाकणार आहोत. ही कांद्याची पेस्ट कांद्यातलं पाणी आटेपर्यंत ही आपल्याला भाजून घ्यायची आहे. कांद्यामधलं पाणी सुकलं आणि कांदा असा लाल होत आला की आपण यामध्ये टोमॅटो प्युरी टाकणार आहोत. टोमॅटो प्युरीचंही पाणी आटलं पाहिजे आणि याचा कच्चेपणा निघून गेला पाहिजे. तुम्ही पाहू शकता टोमॅटोचं पाणीही आणि कांद्याचं पाणीही आटत आलेलं आहे आणि इकडून साईडने थोडं थोडं तेल सुटायला सुरुवात झालेली आहे. तर आपण आता मसाले याच्यात टाकणार आहोत. अर्धा चमचा हळद, 1 ते 1.5 चमचा लाल तिखट, थोडासा गरम मसाला, थोडासा गोडा मसाला किंवा किचन किंग मसाला आणि हे पूर्ण आपण एकजीव करून घेणार आहोत. तुम्ही पाहू शकता मसाल्याला तेल सुटायला सुरुवात झाली आहे. तेल सुटायला सुरुवात झाली की आपण जो ठेचा केला होता तो आपण टाकणार आहोत.
म्हणजे पाहू शकता आपल्याला तेल सुटत आलं आहे आणि हा मसाला चांगला भाजत गेलेला आहे. तर आता आपण याच्यात हा जो मटार घेतला होता तो टाकणार आहोत. हे चांगले मिक्स करून घ्यायचे आहे. चांगले मिक्स करून घ्यायचे आहे आणि याच्यात 1 ग्लास भरून पाणी टाकायचे, गरम पाणी. गरम पाणी टाकलेलं आहोत आपण, 1 ग्लास, 1 ते 1.5 ग्लास गरम पाणी टाकायचे. त्यानंतर आपण चवीनुसार मीठ टाकून घेणार आहोत. आणि इथे आपण 5 ते 10 मिनटं झाकण ठेवून शिजवून घेणार आहोत. मंडळी 5 ते 10 मिनटं झालेली आहेत. आपण झाकण काढून बघूया. पाहू शकता आपला व्हेज खिमा किती सुंदर टेक्स्चर आलं याला आणि हा आता खाण्यासाठी रेडी आहे. तर मंडळी आपण तडका तयार करणार आहोत. जर तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही तडका देऊ शकता, नाही पाहिजे तर नाही दिला तरी चालेल. तेलामध्ये आपण थोडंसं लाल तिखट टाकणार आहोत. आणि आपण भाजीला वरती थोडासा तडका देणार आहोत. तर मंडळी आपला व्हेज खिमा हा खाण्यासाठी रेडी आहे. तर मंडळी आपली recipe रेडी झालेली आहे. चला तर मंडळी आपली recipe रेडी झालेली आहे. तर ही recipe तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की सांगा आणि आपल्या चॅनलला नवीन असाल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. मी तुम्हाला पुन्हा एकदा भेटेन अशाच नवनवीन recipe आणि नवनवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.